नमस्कार बहिणीनो, बघा पप्पा आले तर आज दिवस उगवायला. तर चहा पाणी काय केलं नाही बरं का. तुम्ही म्हणसाल का बरं चहा पाणी केलं नाही काय नाही पप्पाला. तर म्हणलं पप्पा स्वयंपाक झालाय, गरम गरम बटाट्याची भाजी आहे, दूध आहे, चपाती आहे. ती चहापेक्षा
आणि नेमकं त्यांना बटाट्याची भाजी आवडत नाही आणि लेकीनं काय केलंय, गरम गरम बटाट्याची भाजी आहे खावा. का तर शाळेला जाताना पोरांना डबा केला होता, ते स्वयंपाक सगळ्याला होता.
त्यात पप्पाला
मग म्हणलं आपल्याला चालतंय बटाटा, सासऱ्या बुवांना लागतं दूध, त्यामुळे त्यांना म्हणलं दूध चपाती वाढ मस्त बाकी खाऊ दे.
त्यात बरं नाही व पप्पाला, आवाज ही बसलाय, खोकला ताप. दोन दिवस दोन तीन दिवस म्हणजे आठ दिवस झालं पप्पा पप्पा पण आजारी आहेत, आई पण आजारी आहे, ती दोन्ही पण आजारी होती. आई जरा झाली नीट आता, पण पप्पा ठसकते ते अजून काय खोकला गेला नाही.
अहो त्यांच्या मागं कसं झालं, घरातला राडा काढायचा धुळ हे म्हणल्यावर डबल कुटाणा झाला ना ते.
दसऱ्याचं धुणं काढलं, पुन्हा त्यात ती चुलती वाढली, ती सुताक दहा बारा ते सगळं काढावं लागलं.
डबल काढलं ते परत.
डबल लय ताप झाला. आणि त्यात पोरग पोरं जाते ते कामावर
आणि सासूबाईला आहे दम्याचा त्रास, सासूबाईला ज्यादा ह्या दिवसात गारव्याच्या आणि पावसाळ्या दिवसात ताप देऊन चालत नाही.
कामावर जाते ती पोरं, ती काय हाताला लागत नाही. म्हणजे धुणं आहे मोठं जरा जड वाकळा पहिल्या जुन्या.
जुन्या वाकडा आहे त्या बहिणीनं, ती काय आईला झेपत नाही त्या. मस्त बसत उठत भांडी कुंडी सगळं करतीया, जा पुसून ही काढतीया फरशाही. ती वाकडा उचलत नाही, तिला काय म्हणायचं, मला वाकडा उचलत नाही त्या.
अहो त्यांना काय म्हणा, ही त्यांचीच लेख आहे, पण त्यांची एवढं हिला कामच होत नाही.
खरं आहे बरं का ह्यांनी जी म्हणते तर
अजून त्यांचं वय झालंय, आज नातू लग्नाला आले तर त्यांचं, पण त्यांच्या एवढं त्यांच्या लेकीला काम येत नाही, काय येत नाही.
काष्टा जर घातला बहादरणीनं किती पण काम असू द्या, त्याचा फडशा पाडणार म्हणजे पाडणार,
कामाला त्यांनी अजून आयुष्यात कधी हार मारली नाही बरं का. भले मजुरीनं जायचं असू दे किंवा घरचं करायचं असू दे, एकलं तर एकली हँडल करणार.
सगळे हँडल करते.
पण ह्या तुमच्या कविता ताईला एकलीला करायचं सांगितले, रानात पाय टाकला म्हणलं, आहो बोललाय राहू द्या मग चार दिवसांनी बघू, पण चला.
आता पप्पा
मग कसं चाललंय तुमचं?
अगदी आनंदात आहे बाबा. काम नाही दाम नाही.
तर सासरे बुवा नेवऱ्या पुलावर दररोज मासा धरायला जाते, तर मोठा मासा गावला की त्यांना पाच सहाशे रुपये ठेवले जात आहेत.
सकाळी
आणि मोठ
कसं आहे त्यांच्याजवळ आहे नाही.
नाही मित्रा, मी पै मासं काही विकत नाही बरं का. लय मोठा गावला तर ह्यांच्याकडे पाठवतो.
अहो आम्ही तर सारखं कुठं पण खायला, आतापर्यंत त्यांनी आपल्याला खोटं सांगत नाही. तीन वेळा मासा पाठवलाय आणि आम्ही दोन वेळा घेऊन असं म्हणजे पाच वेळा मासा आणला.
आणि ती पण तीन तीन चार चार किलोचा मासा मोठा लग.
हा मोठा आणि इथं बी खा सारखं ती खावायला नको वाटतंय हो.
हा तर पप्पानी नुसतं गळ्यावर नाही पा मासा म्हणजे जाळ्यावर पागून पण धरलेला आहे. तर मित्रांनो कसा पहिलं आमच्यात होतं रेडा हाले म्हणायचे पहिले, हा ना पप्पा.
हम्म
तर आमच्या पप्पानं बघा पकालीनं पाणी घातलेलं आहे बहिणीनं, ते तुम्हाला माहित पण नसेल. पहिल्या काळात पकाली होत्या पप्पा, कशा होत्या होत्या पकाली?
पकाली कातड्याच्या होत्या.
हा
कातड्याच्या पकाले आडाचं पाणी शेंदून घालायचं रोज पंचवीस तीस पकाले पाणी शेंदून पाणी चार पाच पुरुष पाणी खोल तिथलं पाणी उपसून घालायचं.
हा
रोज पंचवीस पकाली पाणी यायचं. पहाटे तीनला पकाल झोपायची, दहा अकरा वाजेपर्यंत पकाल चालतो पहिल्या काळात.
पहिल्या काळात. आणि ती गावगाना म्हणजे एक आपल्याला हीच होतं म्हणायचं, ती मानच होता पाणी सगळ्या गावाला.
अहो, कोळ्याचाच मान होता पहिल्या पकाली होत्या, परत कोळ्याचीच लोक घागरीनं खांद्यावर पाणी घालायला लागली पकाली बंद झाल्यावर.
झाले
तवा शाळा नव्हती, सर्वेस नव्हती, तसलं काय नव्हतं.
पण जे ज्या लोकांना त्यातलं ज्ञान आहे ती लोक म्हणायची कोळ्याचा माणूस आहे, पाणी भरतोय सरळ सोडताना उलट सोडतोय, म्हण होती ना हाय.
ती मन होती पहिली.
त्यामुळे परत ती पकाली बंद केल्या, कारण रेड्यावर पकाल टाक.
<laughs>
आमच्या आज्यानं सांगितलं होतं पकाल मी बघितली, पण ती पकाला रेड्यावर ठेवलेली बघितली नाही. आजा म्हणा तोंडाकडून पाणी भरायची गांडीकडून सोडायची, कोळ्याची जात आपली अशी आहे. त्यामुळं माणसं बरीचशी नाराज व्हायची, त्यामुळे ती पकाली पाणी घालायला बंद केलं. आणि ह्या टिप्या पत्र्या घागरी, अहो ते आम्हाला एका हातात घागर उचलत नव्हते, असल्या घागरीनं आमच्या वडिलांनी आज्यांनी पाणी घातलं. तेव्हा ते गावकी सगळी कोळ्यांकडे होती, मोठं मोठं वाडाई जे होतं त्यात सगळे कोळ्यांनीच पाणी भरायचं. त्यांच्यात काय कार्यक्रम असला तर ह्यांनीच पाणी भरायचं.
ग्रामीण भागात नव्याण्णव नऊ एकशे एक टक्का तो प्रकार होता. कोळ्याचं पाणी गावाला,
गावाला गावाला
अख्ख्या गावाला
लग्नातलं पाणी कोळ्याचं लग्नाला कुठलं कशाचा बी असू द्या.
मानच होत
आता चाव्या निघाल्या कुठं लगे बाटलं आपलं बटन की चालू झालं, ते विषय नाही आता. आता पहिला वेगळा विषय होता, ते आता वेगळा झाला.
तर पहिलं रेड आता दिवसभर वैरण टाकते ती. पहिलं असं पप्पा सांगायला ना खरं लय भारी वाटतं. पहिलं रातचंच असं रेड हिंडा,
हे नाही सोडायचं.
रातचं हे नाही सोडायचं. सुगीच्या दिवसात लोकांच्या त्यांच्या तर पाणी घालतो, त्यांच्या रानात जायचं आणि त्यांच्या बांधाला रेड चारा जायचं. सकाळच्या पारी पहाटे तीन वाजता आणायचं आणि पकाल झोपायची.
रातभर डोळ्याला झोप नाही.
रातभर म्हणजे खचून ख दोन नाही तीन तास झोप मिळायची, ती संपला विषय.
अहो पण तेवढी झोप म्हणजे त्यांची तेवढी अख्खी झोप होय तीन तासात. आता ह्या चोवीस तासात बारा तास माणूस झोपतोय तरी त्याची झोप होत नाही.
असा अंग टाकलं म्हणूनच तर तर झोप लागत होती, इतका कटाळा यायचा. आणि उड्या हाणून पाणी भरायचं हा राष्ट्राचं शेंदून पंचवीस पकाले, प्रत्येक पकाले पंधरा सोळा डबं पाणी उपसावं लागायचं, तेव्हा ते पकाल भरत होती शेंदून.
ती कशी आहे आपल्याला तर काय कधी बघायला मिळली नाही.
नाही मी पकाल बघितले, पण आज्यांना जे सांगितलं होतं
बघितल्या ती पाणी वा ही केलेलं बघितलं नाही, असं सगळं खोलून जागच्या जागेला ठेवलेलं ती बघितलंय मी प्यात आपलं. पण असं ज्या वेळेस खरंच रे रेड्यानं पाणी असं झोपून आणलेलं आणि ती घातलेलं ती मात्र बघितलं नाही.
की काय गेलं
हा ती काळगेर
लग्न करायचं तर कमीत कमी आम्हाला सुख म्हणून कसलंच नव्हतं. का नव्हतं? लग्नच करायला बाहेरच्या लग्नाच्या आम्हाला ऑर्डर यायच्या की बाबा आमच्या लग्नात तुला पकाल घेऊन यावं लागल. मग तिथं काय असं काय हजार पाचशे देत नव्हती.
पाणी घालावं. हम्म हम्म
पहिलं त्यांचं कसा ठराव असायचा, फुल पोशाख आणि घाल पाणी पकालीनं.
बर.
अरे याला आहे तिथे एक दिवस वैरण खायला विषय संपला.
पैसे नाही आणि काय नाही,
पैसा नाही ना अडका नाही, नुसतं पाणी घालायचं. धोतर पहिलं कसं धोतर शर्ट पटका द्यायची, टावेल आणि एक का असेल ते चांगल्या पद्धतीने साडी द्यायची.
त्याच्यावर माणूस खुश. हा
मग कोण कसं द्यायचं, ती बुट्टा असायचा कोणाकडे ती इरकल, चांगली लोक असले इरकल देत होती, गरीब असेल तर ती बुट्टा द्यायची.
हा
पण असं ती होता मान.
मान पहिला
हा मग ते आता पुन्हा आता मान गेला कुठं तर मोटरीकड पाईपलाईनला झाला मान गेला,
मान गेला मोटरी सगळं संपलं. जुनं पहिलं पप्पा आता काय राहिलंच नाही.
काही सुद्धा राहिलं नाही.
पहिले ज्वारीची भाकर निसती जर खाल्ली तर किती चव देत होती. आता चपातीला सांडूस तर त्याला लावलं तरी सुद्धा ती चपाती चव देत नाही.
कारण आहे त्याचं.
अहो पहिला खसाच होत, आताच काय आहे?
खसाच नाही, लय म्हणजे लय खसाच होता, आताच काही नाही. तर बहिणीनं असं म्हणजे पप्पाच्या जीवनात अनेक घडलेलं आहे, घडलेलं आहे.
अडचणी
तर असं म्हणजे पप्पा संग अशा काय मोठ्या अडचणी आलेल्या आहेत त्या मी तुम्हाला एखाद दिवशी प्यायला जेव्हा जाईन तेव्हा व्यवस्थित आईला पप्पाला घेऊन ना तुम्हाला व्यवस्थित सांगेन. कसं आहे माहिती आहे काय, प्रत्येकाच्या जीवनात अडचणी येते त्या, पण माझ्या आईच्या आणि बापाच्या जीवनात कसा संघर्ष होता, त्या संघर्षातनं कशी उभा राहिली
कष्टावर त्यांचं स्वतः लग्न केलं, त्यांच्या दोन बहिणीचं केलं, त्यांच्या भावांचं केलं, त्यांच्या हातनं आतापर्यंत नऊ लग्न झाली ती आणि त्यांच्या स्वखर्चाने केली ती स्वतःच्या.
स्वतःच्या. माझा बाप बहिणीनं सगळ्यात आहेत मोठं, म्हणजे घरात जर मोठं म्हणलं तर आमचं वडील होतं. मग कसं असतं, थोरल्याच्याच अंगावर सगळा बोजा असतो, पहिल्यापासूनच चालत आले की थोरल्याच्या अंगावर सगळा बोजा असतो. मग आमच्या वडिलांना का पहिल्यापासूनच काय असेल ते वजं उचललं. पण कसं आहे शेवटी पंख फुटल्यावर काय उपयोग नसतंय.
ते आहेच की हो, आई बापाने किती जरी पिल्ल्याला सांभाळलं तर ज्या वेळेस झेप त्याला घ्यायला लागली, पंख फुटले की उडूनच जात.
आ हा
आई बापाची परत किंमत करत नाही का तर त्याला पंख फुटलं ना.
पंख फुटलं.
ही प्रत्येकाच असं आहे.
स्वभाव कसा आहे माहिती आहे पप्पाचा, मन मोकळं आहे, बिनधास्तपणे आहे. पण तशी भेटत नाही ती बहिणीनं आजकाल माणसं. पण माझ्या आईनं माझ्या आतापर्यंत पप्पाला एक दिवस सोडून शुना कुठं सुद्धा गेली नाही. जिथं पप्पा तिथं माझी आई, आम्ही त्यांची तीन लेकरं.